नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आजच्या या आपल्या अतिशय महत्त्वपूर्ण अशा प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओमध्ये. मित्रांनो, यापूर्वी देखील आपण अनेक शैक्षणिक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये मात्र आपण अतिशय महत्त्वाची शैक्षणिक माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, नेमकंच चार मे दोन हजार पंचवीस रोजी नीटची एक्झाम झालेली आहे आणि आता नीट परीक्षेची एन टी ई मार्फत अधिकृत जी आन्सर की येणार आहे ती येईल आणि त्यानंतर नीटचा निकाल देखील लागेल. आता हे नीटचं जे क्षेत्र आहे मित्रांनो, याच्यामधलं जे करिअर आहे वैद्यकीय क्षेत्रामधलं, हे अतिशय महत्त्वाचं करिअर आहे, कारण या क्षेत्रामध्ये खूप मोठी स्पर्धा आहे आणि या स्पर्धेमध्ये शहरी भागातील असतील, ग्रामीण भागातील असतील, त्याचप्रमाणे सर्व वेगवेगळे जे प्रवर्ग आहेत आपल्याकडे आरक्षणाचे प्रवर्ग, त्या सर्व प्रवर्गामधील सर्व विद्यार्थी सहभागी असतात आणि स्पर्धा खूप मोठी आहे. त्यासाठी विद्यार्थी दहावीच्या नंतर वेगवेगळ्या ठिकाणी स्टडीसाठी जातात, वेगवेगळ्या ठिकाणी ॲडमिशन घेतात. काही विद्यार्थी रिपीट देखील करतात एक वर्ष दोन वर्ष, परंतु बऱ्याच जणांचं स्वप्न काय असतंय की आपल्याला डॉक्टर व्हायचे. आता काय हल्ली प्रत्येक आईवडिलांना काय वाटतं की आपला मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर इंजिनियर झाला पाहिजे. तसे करिअरचे खूप मोठे क्षेत्र आपल्यासाठी उभे आहेत, परंतु आपण जास्तीत जास्त सध्या आजकाल कल पालकांचा देखील वाढलेला कुठं आहे तो इंजिनियर आणि मेडिकल या क्षेत्राकडे खूप कल वाढलेला आहे आणि त्यातले त्यात जास्त कल आहे तो वैद्यकीय क्षेत्राकडे. मग वैद्यकीय क्षेत्रामध्ये जर आपल्याला करिअर करायचं असेल तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय माहिती मिळणार आहे आणि काय मदत होणार आहे मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्यांना करिअर करायचं आहे अशा विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना मदत होईल अशा प्रकारची अतिशय उपयुक्त माहिती आपण देणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे ही माहिती काय आहे ते आपल्याला कळेल. तर आपण नीट या परीक्षेचा पेपर दिल्याच्या नंतर जी वेगवेगळ्या आन्सर की आलेल्या आहेत त्याच्या माध्यमातून जर आपण आपला पेपर चेक केलेला असेल तर आपली जी वेबसाईट आहे जी मी या ठिकाणी देत आहे, ह्या वेबसाईटवरती जाऊन, ज्या वेबसाईटचं नाव आहे, तर ही जी वेबसाईट आहे मित्रांनो A C E M B B S, ह्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर केल्याच्या नंतर तुम्हाला पुढच्या सर्व गोष्टीच्या बाबतीमध्ये मोफत काउन्सिलिंग केली जाणार आहे. मग ती कुठल्या बाबतीमध्ये, तुम्ही तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर केल्याच्या नंतर तुम्ही त्या ठिकाणी तुमचे मार्क जे तुम्हाला आन्सर कीद्वारे तुम्हाला वाटतं की आपल्याला एवढे मार्क मिळालेले आहेत, ते मार्क तुम्ही त्या ठिकाणी भरले, फिलअप केले तर ऑल ओव्हर इंडिया आपले जे मेडिकल कॉलेजेस आहेत त्या कुठल्या मेडिकल कॉलेजमध्ये तुमच्या मार्कनुसार तुमची रँक बसते त्याबद्दलची तुम्हाला डाटा अनालिसिस लगेच त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. कारण ही A C E M B B S he G website आहे, ही वेबसाईट डिझाईन केलेली आहे मिस्टर विजय कुमार घाडगे आणि मिस्टर ही A C E M B B S he G website आहे मित्रांनो, ही वेबसाईट डिझाईन केलेली आहे mister Vijayraj Ghadge, B Tech M Tech I I T Kanpur यांनी. हे आहेत A C E M B B S या वेबसाईटचे संस्थापक आणि दुसरे आहेत त्यांचे सहकारी मिस्टर गोकुळ राख M B B S. ह्या दोघांनी मिळून ही वेबसाईट डिझाईन केलेली आहे आणि ही वेबसाईट आपल्याला काउन्सिलिंग करण्याचं काम करते मित्रांनो. वेगवेगळ्या टप्प्यावरती जेव्हा निकाल लागेल तेव्हा आता काही ग्रामीण भागामधील पालक असतात, त्यांना माहिती नसते की आता ऍडमिशन कुठे घ्यायचे, कसे घ्यायचे, कुठे कुठे कसे कॉलेज आहेत, त्या प्रत्येक कॉलेजचा कोटा कसा आहे, रिझर्वेशन कसं आहे, फीस कशी आहे, त्या ठिकाणी कॉलेजमध्ये असलेल्या फॅसिलिटीज कशा आहेत, ही सर्व प्रकारची माहिती ग्रामीण भागातील पालकांना नसते मित्रांनो. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करेल की ज्यांना ज्यांना या क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे, आपल्या मुलांना एमबीबीएस ला पाठवायचं आहे, त्या सर्व पालकापर्यंत आपण हा व्हिडिओ पोस्ट करायला पाहिजे. कारण या ठिकाणी A C E M B B S या वेबसाईटवरती आता या ठिकाणी आपल्याला जे, जो दिसत आहे हा क्यू आर कोड, हा क्यू आर कोड जर आपण स्कॅन केला आणि आपला मोबाईल जर नंबर रजिस्टर केला तर या ठिकाणी आपण इथं मिस्टर विजयराज घाडगे यांचा मोबाईल नंबर देखील आहे, त्यावरती आपण कॉल करून आपली कोणतीही समस्या, कोणतीही अडचण, कोणतीही शंका, कोणताही प्रश्न विचारू शकतात. आपल्याला योग्य त्या प्रकारचं मार्गदर्शन, समुपदेशन, काउन्सिलिंग या ठिकाणी प्रायमरी टप्प्यावरती मोफत केलं जातं. आणि त्यानंतर जर आपल्याला आणखी सविस्तर डिटेल्स पाहिजे असतील तर ती सर्व डिटेल आपल्याला या ठिकाणी या वेबसाईटवरती दिले जातात. म्हणून आपण जर या वेबसाईटला व्हिजिट केलं, भेट दिली तर आपले ऍडमिशनच्या संदर्भातील किंवा कुठलाही जो प्रश्न असेल या एमबीबीएसच्या संदर्भातील, M B B S college admission, fees structure, reservation quota, त्या ठिकाणी उपलब्ध असलेल्या सीट्स, या सर्व बाबतीमधील कुठलाही प्रश्न असेल, कोणतीही शंका असेल मित्रांनो, बिनधास्तपणे तुम्ही या ठिकाणी कॉल करून विचारू शकता आणि तुमच्या सर्व शंकांचं, सर्व प्रश्नांचं उत्तर या ठिकाणी तुम्हाला अचूकपणे मिळणार आहे. कारण ह्यांच्याकडे खूप मोठा डाटा अनालिसिस उपलब्ध आहे आणि खूप मोठा रिसर्च करून त्यांनी ही वेब ही वेबसाईट बनवलेली आहे. तर तुम्हाला कुठलीही शंका असेल आणि तुम्हाला कोणतंही मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही या A C E M B B S या वेबसाईटवरती तुम्ही त्या ठिकाणी क्यू आर कोड स्कॅन करून किंवा तुम्ही गुगलवरती, क्रोमवरती A C E M B B S असं टाईप केल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर करून पुढील सर्व प्रकारची माहिती निश्चितपणे उपलब्ध करून दिली जाईल. आणि आपलं एमबीबीएस मध्ये करिअर करणं त्यासाठी ही वेबसाईट मिस्टर विजयराज घाडगे यांच्या मार्फत आपल्याला हवी ती माहिती, हवी ती मदत शंभर टक्के मिळणार आहे मित्रांनो. आणि म्हणून जेव्हा जेव्हा तुम्हाला एमबीबीएसच्या ॲडमिशन संदर्भामध्ये काही माहिती असेल तेव्हा तुम्ही ह्या वेबसाईटला भेट द्या आणि तुमच्या शंका, तुमच्या अडचणी या ठिकाणी नक्कीच दूर होतील, यात तीळ मात्र शंका नाही. तर ज्यांना कुणाला एमबीबीएसच्या ॲडमिशनसाठीची जी माहिती हवी असेल ती तुम्ही नक्कीच या वेबसाईटवरती जाऊन मिळवू शकता. तर हे होते आपल्या आजच्या या व्हिडिओमधील शैक्षणिक माहितीचे अतिशय महत्त्वाचे अपडेट. तर नक्कीच आशा करतो की हा व्हिडिओ आपल्याला आवडलेला असेल आणि जास्तीत जास्त गरजवंत विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, हीच अशी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे. चला तर भेटूयात पुढील शैक्षणिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.